आणि इथे तुम्हाला भेटण्यासाठी आले मी जास्त वेळ घेत नाही कारण का खरगे साहेबांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे पण मी एवढंच तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करते की जसं तुम्ही माझ्या पाठीशी राहिलात काँग्रेस पक्षाच्या सोबत लोकसभेच्या निवडणुकीत राहिलात मागचा सगळ्या भाजपचा लीड कव्हर केलात पण आता डबल नेत्रे साहेबांच्या सोबत उभं राहणं गरजेचं आहे मला माहिती आहे की बी जे पीच्या त्रासाला तुम्ही वैतागलात त्यांच्या आमदारांना पण तुम्ही वैतागला ते आमदार फक्त जी वर आहेत बाकी अस्तित्वात काही दिसत नाही बाराशे कोटी निधी आणि तेराशे फक्त ऑन पेपर बाकी अस्तित्वात अक्कलकोट तालुक्यामध्ये मागच्या पाच वर्षात काहीही या ठिकाणी झालं नाही पण तिथेच मेत्रे साहेबांचा सा पराभव होऊन सुद्धा तुमच्या सोबत सुख सुखदुःखात मेत्रे शा, साहेब सामील झाले हीच काँग्रेसची संस्कृती आहे हीच काँग्रेसची माणुसकी आहे बी जे पीकडे माणूस की सं, संस्कृती नाही आहे त्या पक्षाकडे एकीकडे महिलांवर बलात्कार करतात एकीकडे महिलांवर अत्याचार करतात चार वर्षाच्या लहान मुलीला पण सोडत नाही आणि दुसरीकडे लाडक्या बहिणीच्या नावाने महिलांना अमिष दाखवून महिलांची घेण्याचा पाप हे भारतीय जनता पक्ष करत नाही करता त्यांना कधीच माफी नाही त्यांनी कितीही भारतीय जनता पक्षाने कितीही साम दाम दंड इडी भीती सगळं वापरलं तरीही विजय लोकशाहीचा होणार आहे विजय काँग्रेस पक्षाचा होणार आहे आता कोणी किंग मेकर नाही ठरणार आहे खासदार प्रणिती शिंदे यांनी आपल्यावरती आरोप केलेला आहे कालच्या सभेमध्ये ते असं म्हणतायत की अक्कलकोट मध्ये केवळ कागदावर विकास झालेला आहे आणि हे जी आर वरचे आमदार आहेत प्रत्यक्षात काहीच नाही झालेलं <laughs> खासदार प्रणित शिंदे यांना माझी विनंती आहे एकदा मुंबई सोडून तुम्ही अक्कलकोटला या एक दिवस मला वेळ द्या किती कामं मंजूर झाले किती कामं सुरू झाले ह्याची एकदा मी स्वतः त्यांना घेऊन फिरतो काय होतं प्रणितीताईंची अडचण आहे ते मुंबईत राहत असल्यामुळं मतदारसंघातल्या डेव्हलपमेंट त्यांना माहिती आहे ते निवडणुकीला येणं आणि काहीतरी भाषण करायचं म्हणून केले असतील मला तुमच्याद्वारे त्यांना विनंती आहे एक दिवस अक्कलकोटसाठी वेळ द्या आणि ह्या अडीच वर्षाची कामगिरी मी समक्ष घेऊन त्यांना फिरतो की बाबा एकीकडे चार वर्षाच्या मुलीवर बहिणीच्या नावावर मत मागितली जातात भाजपचा ह्यांचं है। मूळ दुखणं लाडकी बहीण आहे आणि लाडकी बहीण ह्यांची बाजार उठवणार ह्याची कल्पना त्यांनी आलेली आहे कुठंतरी नवीन नेगेटिव्ह जो मागच्या लोकसभेला नेगेटिव्ह चालला ना तसा नेगेटिव्ह एक वेगळ्या प्रकारचा काय प्रयत्न खासदार प्रणितीशे करत आहेत पण जनता शोधणे एखादा निगेटिव्ह कुठलीही बघा पॉलिटिक्स राजकारणामध्ये एखादी निगेटिव्ह त्याचा टाईम स्पॅन जो असतो तो खूप कमी असतो तो थोड्या वेळासाठी लोकसभेला चालला पण आत्ता विधानसभेसाठी सगळे निगेटिव सेट यांच्यानी केले होते तुटले नवीन परसेप्शन बिल्ड झालेलं आहे तो विकासाचा परसेप्शन आहे आणि त्याच्यावरती निवडणूक पण जात धर्माचे राजकारण करून दंगल काम करण्याच्या हातात सत्ता देऊ नका अशी देखील शिंदे ना मोदीजींच्या काळात कधी दंगली घडले कधी बॉम्बस्फोट झडले ना एकनाथ शिंदेसाहेब देवेंजी यांच्या कुठल्याही काळात कुठल्याही दंगली घडले नाहीत जात धर्माच्या नावाने राज्या जवा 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 या राज्यात जेव्हा जेव्हा दंगली झाले सोलापूरमध्ये जेव्हा जेव्हा दंगली झाले त्यावेळी या जिल्ह्याचं या राज्याचं नेतृत्व हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे होतं जेव्हा जेव्हा आमचं शासन प्रशासन आहे तेव्हा कधीही दंगली किंवा जातीपातीच्या नावाने कधी कुठला गोंधळ उडालेला नाही त्यामुळे जनता सुज्ञ प्रणिती प्रणित्य शिंदे विकास हे बघा निवडून येऊन विकासाच्या मुद्द्यावर ते काही सांगू शकत नाहीत बोलू शकत नाहीत एक एक गावाला दोन दोन कोटीचं पथक देऊन ठेवले त्यातले दोन रुपये नाही आले त्यामुळं आता अशा गोष्टींकडे विषय डायव्हर्ट होण्यासाठी प्रणिती शिंदे असे मुद्दे पुढे करत आहेत एकेकडे प्रणित शिंदे महाविकास आघाडीचा धर्म देखील पाळत नाहीत तिकडे शिवसेनेचे उमेदवार असताना त्यांच्या जात जातात थेट उद्धव ठाकरे जाहीर वाचना त्यांच्यावर टीका करत आहेत बघा मुळात काँग्रेस त्यांचं अलायन्स हे कसं निवडणुकीला सामोरं चाललंय तुम्ही बघता तिकडं दक्षिणमध्ये काँग्रेस सीट डिक्लेअर करते एबी फॉर्म देत नाही इकडं मंगळवेडाला बघितलं तर तिथं तुतारी आहे आणि तिकडे उभाटा पण आहे दोन्ही चालू आहेत ह्यांच्या है ह्या पक्षामध्ये हा सॉरी काँग्रेस आणि तुतारी ह्या ह्यांच्यामध्ये कुठलंही ताळमेळ नसलेली ही आघाडी आहे आणि ह्या आघाडीचं आत्ता सगळा बाजार उठलेला आहे निवडणुकीच्या नंतर परत या राज्यात महायुतीचं शासन येणार हे कुठलीही ताळमेळ नसलेली ही अलायन्स चालू आहे त्यामुळे आता हे है सगळे यांचे विषय संपलेले आहेत आता थोड्या दिवस निकाल आल्यावर आपल्या सगळं स्पष्टता येईल अवघे काही दिवस शिल्लक राहिले आपल्या कोणत्या सभा आणखी होणार आहेत का अमित भाई माझ्या सभेला येत आहेत तारीख सतरा आणि समारोप माझ्या प्रचाराचा अमित भाई करतील महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका